अत्यंत प्राचीन अशा बौद्ध स्तूपाचं रूपांतर एका भल्या मोठ्या सुमारे पाच फूट उंचीपर्यंतच्या शिवलिंगामध्ये होतं आणि याच शिवलिंगाच्या परिसरात काही धक्कादायक जनक वास्तू आपल्याला नजरेस पडतात आणि याच परिसरात काही प्राचीन चैत्यगृहे देखील आपल्याला दिसून येतात आणि याच ठिकाणी ध्यानाला बसण्याच्या जागा सुद्धा दिसून येतात. तर चला मित्रांनो, आज एका अनोख्या जागेची सैर करूयात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीनिमित्त मी आणि माझे मित्र आज निघालो आपण palpeshwar या ठिकाणी भेट द्यायला. तर तिथं जाऊन पाल्पेश्वरचं शिवलिंग पाहू आणि तिथल्या लेण्या देखील पाहू. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून टाका.
मित्र हो, महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर आम्ही मित्र अशा ठिकाणाला भेट द्यायला निघालो ज्या ठिकाणाबद्दल खूप मतभेद पाहायला मिळतात. हो मित्रांनो, मतभेद. कारण कोणी म्हणतं की या बौद्ध स्तूपाच्या लेण्या आहेत, तर कोणी म्हणतं की पांडवांनी वनवासादरम्यान या गुहा खोदल्या असाव्यात. तर म्हणूनच हे ठिकाण पाहण्याची उत्सुकता मनामध्ये घेऊन आम्ही या ठिकाणाला भेट द्यायला निघालो. या ठिकाणापर्यंत पोहोचेपर्यंत आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांची चढाई करावी लागते आणि त्यासाठी येथे पायऱ्या देखील दिसून येतात. तसंच वनविभागामार्फत येथे आपल्याला आराम करण्यासाठी सोयीसुविधा पण पाहायला मिळतात. तर चढाई करून आम्ही पोहोचलो या मुख्य लेणीजवळ, जिथे सुमारे पाच फूट उंचीपर्यंत मोठं शिवलिंग पाहायला मिळतं. आज इथे महाशिवरात्रीमुळे भाविकांची खूपच वर्दळ होती. तर चला मित्रांनो, मुद्द्यावर येऊ आणि थोडी माहिती या ठिकाणाबद्दल जाणून घेऊ. कातळकड्यामध्ये खोलवर आत असलेल्या या लेण्या आणि यामध्ये भंगलेल्या अवस्थेमध्ये छोट्या छोट्या खोल्या किंवा विहार दिसून येतात, ज्यांचा वापर पूर्वी ध्यानाला बसण्यासाठी व्हायचा. तसंच भंगलेल्या अवस्थेतील देवतांच्या मूर्त्या देखील एका बाजूस नजरेस पडतात. या सर्व खोल्या किंवा हे विहार एकमेकांना जोडले गेलेले आहेत. या विहारामध्ये ध्यानाला बसण्यासाठी एक कट्ट्यासारखी रचना आपल्याला दिसून येते. या लेणींमधल्या समोरच्याच मुख्य विहारात प्रचंड आकाराचा एक स्तूप दिसून येतो. तर स्तूप म्हणजे नेमकं काय? स्तूप म्हणजे बौद्ध अनुयायांचे एक प्रार्थना स्थळ किंवा ध्यानाला बसण्याची जागा व याच स्तूपाचे रूपांतर पुढे शिवलिंगामध्ये झालं असावं. याच स्तूपाला स्थानिक लोक येथे palpeshwar असं म्हणतात. तर ही लेणी बघून झाल्यावर आम्ही दुसऱ्या लेणीमध्ये निघालो आणि या लेण्यामध्ये आत आणि बाहेर असं मिळून दोन विहार आहेत. पावसाळ्यात या दोन्ही विहारात पाणी भरलेलं असतं.
पुढच्या लेणीमध्ये सुद्धा असंच विहार व एका बाजूला आम्हाला एक गुप्त एक अशी वेगळी अशी रचना पाहायला मिळाली. ही रचना थोडीशी गुहेसारखी दिसून येत होती, तर ती रचना पाहण्यासाठी आम्ही वरच्या बाजूस निघालो.
तिथं बघू शकताय मित्रांनो, एक छोटीशी जागा आहे, तिथून देखील आत आहे आणि या साईडनं देखील आतमध्ये खूप खोल अशी गुहा आहे. पडलो पडलो तर नक्की तू
आई ज्याला उभा राहतो. काय सांगता येत नाही.
निघलं तर धर हातात.
गाडी जा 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 जा.
You
आणि तू
फ्लॅश पड होतो.
आणि तू दिसे ना.
ही छोट्याशा भुयारासारखी दिसणारी जागा आतमध्ये बघता खूप खोलवर होती आणि आतमध्ये संपूर्ण फक्त काळोखच दिसत होता.
हे मोबाईल घे, टॉर्च दे
हे अर्धी तू पहिला तुझं करून घे.
बंद कर मोबाईल.
मी मोबाईलची टॉर्च या भुयारामध्ये आतमध्ये पाहण्यासाठी घेतली, कारण आतमध्ये खूप काळोखच होता. पण टॉर्चने बघितल्यानंतर सुद्धा या भुयाराचा शेवट काय मला दिसून येत नव्हता. आणि शेवटी हे भुयार आतमध्ये खूप खोल असावं असं मला वाटतं. आणि या विहारामध्ये सर्वत्र छोटे छोटे खोल्या आणि तिथे ध्यानाला बसण्याची जागा आपल्याला नजरेस पडत होती. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणाबद्दल काही माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हालाही थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, त्या बाजूची गुहा बघून आता आपण या बाजूला आलोय, इकडची गुहा बघूया. मित्रांनो, पूर्वीच्या काही जिथं ध्यानाला बसायची अशा स्तूपांमधली ध्यानाला बसण्याची जागा मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या दुसऱ्या गुहेमध्ये आपल्याला सगळीकडं ब-, जा-, ध्यानाला बसण्याची जागा बघायला मिळते. आतमध्ये तीन चार खोल्या आहेत आणि त्या खोल्यांमध्ये ध्यानाला बसायची जागा आपल्याला पाहायला मिळते.
तर आतापर्यंत अशी अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणं आपण खूप एक्सप्लोअर केलेली आहेत आणि त्या सर्व ठिकाणांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती देखील अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारची दडलेली रहस्यमय ठिकाणं आणि त्यांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.
तर मित्रांनो, पाल्पेश्वरच्या या लेण्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Yeah.